कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या NSS व NCC विभागामार्फत महाविद्यालयाच्या कार्यक्षेत्रातील मौजे अकिवाट येथे शनिवारी दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी एकदिवसीय ग्रामस्वच्छता शिबिर आयोजित करून संपूर्ण गावाची स्वच्छता करून संस्थेचे संस्थापक संचालक स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर PB Patil यांच्या 92व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यासाठी महाविद्यालयाच्या NCC विभागाचे प्रमुख लेफ्टनंट विराज थोरात व NSS विभागाचे प्रमुख रतन टाकमारे यांच्या विशेष प्रयत्नातून व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत अकिवाट व तंटामुक्त समिती अध्यक्ष अकिवाट यांच्या सहकार्यानं हे एकदिवसीय ग्रामस्वच्छता अभियान यशस्वी झालं. यावेळी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामस्वच्छता अभियानाची व महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाची सुरुवात ही स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर PB Patil साहेबांच्या विचारातून, त्यांच्या मार्गदर्शनातून राज्याचे माजी गृहमंत्री स्वर्गीय RR Patil यांनी अंमलात आणली, असे गौरवोद्गार राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ यांनी बोलताना काढले. कार्यक्रमाच्या औपचारिक उद्घाटनानंतर सर्व आजी माजी विद्यार्थी, सेवकवर्ग यांनी गावातील प्रमुख रस्ते, गटारी, स्मशानभूमी, ग्रामपंचायत परिसर व सोसायटी परिसर या भागामध्ये विद्यार्थ्यांचे ग्रुप करून साफसफाई केली. यासाठी ग्रामपंचायतीनं घंटागाडी व ट्रॅक्टर इत्यादी सुविधा कचरा गोळा करण्यासाठी पुरवल्या होत्या. गावातील सर्व ग्रामस्थांच्याकडून महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे आणि सेवकवर्गाचे कौतुक होत होते. यावेळी अकिवाट गावामधील दत्त महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, सारे पाटील फाउंडेशन, सारे पाटील सोशल फोरमचे सुशांत धात्रे, सरपंच सौ वंदना पाटील, उपसरपंच प्रकाश रायनाडे, तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगुले, ग्रामपंचायत सदस्य जफर तहसीलदार यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमामध्ये महाविद्यालयाचे जवळपास 200 आजी माजी विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर सेवकवर्ग सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राध्यापक RJ Patil यांनी केलं, तर आभार SD Bhoje यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतमभाऊ पाटील, उपसंचालक BR Thorat, उपसंचालक DS Mane, कार्याध्यक्ष गणपतरावदादा पाटील यांचे मार्गदर्शन व महाविद्यालयाच्या शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील मामा, कार्याध्यक्ष AG Mane Gawade व दामोदर सुतार गुरुजी, श्रीमती विनया घोरपडे यांचं प्रोत्साहन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.